नमस्कार. कोरेगाव येथे होणाऱ्या एक आदत एक बैल या मैदानाच्या नियोजनाविषयक आपण आता जाणून घेणार आहोत. स्थळ आहे MIDC मैदान, कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे हे मैदान होणार आहे. गणेश मंडळ बाजारपेठ कोरेगाव व केदारेश्वर नवरात्र मंडळ कोरेगाव आयोजित 9 वर्षाच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्रातील पहिले आदत मैदान आहे. भारत केसरी मैदान म्हणून या मैदानाचे नाव आहे आणि मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी हे मैदान होणार आहे. एक आदत एक बैल या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 999 फक्त. आता बक्षिसे पाहूया. पहिल्या क्रमांकास बक्षीस आहे 1,11,111 व चांदीची गदा. दुसऱ्या क्रमांकास आहे 70,777 व चांदीची गदा. तिसऱ्या क्रमांकास आहे 40,444 व चांदीची गदा. क्रमांकासाठी असणार आहे 30,333 व चांदीची गदा. पाचव्या क्रमांकासाठी 20,222 व चांदीची गदा. त्यानंतर सहाव्या क्रमांकासाठी 10,111 व चांदीची गदा आणि सातव्या क्रमांकासाठी असणार आहेत 7,077 आणि चांदीची गदा. अशा प्रकारे येथे बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. आणि टीप लक्षात ठेवा, लंपीचे लसीकरण पूर्ण झालेल्या चे प्रमाणपत्र बैल मालकांनी आणणे बंधनकारक राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.